70 रुपये. 60, 70, 70 रुपये.
71.
71, 72, 77, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91, 92, 92, 92, 92 रुपये, 92 रुपये, AB. 65, 66, 67, 68, 69, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 72, 73, 73, 74, 75, 76, 77.
तोंडाने बोल रे.
77 रुपये, 78 रुपये, 79 रुपये.
तोंडाने बोल.
80, 81, 81 रुपये.
अरे तोंडाने बोलायला लाव रे.
83 रुपये, 84 रुपये, 84 रुपये, 84 रुपये, 85, 90, 95, 100, 105, 110, 115, 115, 120, 125, 125, 130, 131, 131 रुपये, 131 रुपये, 131 रुपये. ठीक आहे. 80, 90, 95, 100, 105, 110, 115, 120, 125, 125 रुपये पटकन, 125, 130, 130 रुपये, 31, 131 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, AB.